नमस्कार सर्व शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी खुशखबर. आज आपण कांद्याचे ताजे बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली असून तर कोणत्या बाजार समितीमध्ये जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केलेले आहे. त्याआधी आपल्या चॅनेलवर नवीन असेल तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीच बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओला शेअर करा तुमच्या शेतकरी मित्रांना. चला तर मग व्हिडिओला सुरुवात. 30 जून 2025 मध्ये कोल्हापूरमध्ये 1873 क्विंटलाची जास्तीत दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1200. तसेच अकोलामध्ये 120 क्विंटलाची जास्तीत दर 1800, तसेच सर्वसाधारण दरमध्ये 1400. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये 1326 क्विंटलाची जास्तीत दर 1600, सर्वसाधारण दर 900. तसेच चंद्रपूर गजवडमध्ये 410 क्विंटलाची जास्तीत दर 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1800. तसेच राहुरीमध्ये 19,408 क्विंटलाची जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1050 रुपये. तसेच मुंबई कांदा बटाटा मार्केटमध्ये 8714 क्विंटलाची जास्तीत दर 2100 रुपये, सर्वसाधारण दर 1600. तसेच लासूर स्टेशनमध्ये 12,100 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 1740, सर्वसाधारण दरमध्ये 1050. तसेच साताऱ्यामध्ये 183 क्विंटलाचे जास्तीत दरमध्ये 2000 रुपये, सर्वसाधारण दर 1500 रुपये. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा 10,707 क्विंटलाचे जास्तीत दर 2500, तसेच सर्वसाधारण दरमध्ये 1150. हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की हा व्हिडिओ शेअर करा.